नमस्कार मित्रांनो, Great Indian Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल कोमने तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला जॉईंट पेनची समस्या त्रास देत आहे का? मित्रांनो, तुम्हाला मसल पेनचा त्रास होतोय का? तर मित्रांनो, या त्रासापासून जर तुम्ही त्रस्त असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका विशेष तेलाबद्दल प्रॉडक्ट रिव्ह्यू करणार आहोत. मित्रांनो, त्या तेलामुळे तुम्हाला जर जॉईंट पेनची समस्या असेल तर त्या समस्येमध्ये तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे आराम मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मसल पेनची समस्या असेल तर ही मसल पेनच्या समस्येमध्ये तुम्हाला आराम मिळण्यासाठी या तेलाचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. मित्रांनो, या तेलामुळे तुम्हाला फ्रोझन शोल्डरसारखे जे काही त्रास असतील तर ते त्राससुद्धा कमी करण्यासाठी या तेलाचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. मित्रांनो, चला आता वेळ न घालवता त्या तेलाबद्दल आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, ज्या तेलाबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत त्या तेलाचं नाव आहे संधिलिन ऑइल. मित्रांनो, माझ्या हातामध्ये जे ऑइल आहे त्या ऑइलचं नाव आहे संधिलिन ऑइल आणि हे जे ऑइल आहे हे बनवलेलं आहे श्री धर्मशाला मंजुनाथेश्वर आयुर्वेदिक फार्मसी या कंपनीने बनवलेलं आहे. ही कंपनी उडपी स्थित कर्नाटक राज्यामध्ये आहे. मित्रांनो, या कंपनीचं हे जे प्रॉडक्ट आहे ते अतिशय बेस्ट क्वालिटीचं हे प्रॉडक्ट आहे. मित्रांनो, हे जे प्रॉडक्ट बनलेलं आहे ते पूर्णपणे आयुर्वेदिक कंटेंटपासून बनलेलं आहे. या ऑइलमध्ये 9 प्रकारचे पॉवरफुल आयुर्वेदिक कंटेंट वापरले गेलेले आहेत. मित्रांनो, या तेलाची जी क्वांटिटी आहे ती आहे 100 ml आणि याची जी प्राइस आहे ती आहे 260 रुपये. मित्रांनो, हे जे तेल आहे अतिशय युनिक कॉम्बिनेशनमधून बनलेलं तेल आहे. या तेलामध्ये जे इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत ते अतिशय युनिक आणि बेस्ट क्वालिटीचे इन्ग्रेडियंट यामध्ये वापरलेले आहेत. या तेलामध्ये जे कंटेंट वापरलेले आहेत ते अतिशय पॉवरफुल असल्यामुळे आपल्याला जॉईंट पेनसारखी समस्या असेल किंवा मसल पेनसारखी समस्या असेल तर या समस्येमध्ये या तेलाने खूप चांगल्या प्रकारे फायदा मिळतो. मित्रांनो, तेल वापरायचं म्हटलं की तुम्हाला सगळ्यात पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे तेल वापरताना आपले कपडे खराब होतात. तर मित्रांनो, हे तेल असं आहे की हे जे तेल जरी तुम्ही लावलं आणि कपडे जरी घातले तरी या तेलाने आपले कपडे अजिबात खराब होत नाहीत. हो, बरोबर ऐकलंय तुम्ही. हे जे तेल आहे हे आपल्या कपड्यांना अजिबात खराब करत नाही. संधिलिन तेल हे पूर्णपणे नॉन ग्रेसी आहे. हे तेल वापरल्यामुळे आपले कपडे अजिबात खराब होत नाहीत. हे तेल आपल्या त्वचेला लावल्यानंतर आपल्या त्वचेमध्ये हे तेल लगेच ॲब्झॉर्ब होतं आणि आपल्याला आराम मिळण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. मित्रांनो, संधिलिन तेलामुळे गुडघेदुखीची जी समस्या आहे ती दूर व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचबरोबर कंबरदुखीची जी समस्या असेल, जॉईंट पेनची समस्या असेल त्या समस्येमध्ये सुद्धा हे तेल खूप चांगल्या प्रकारे फायदा करते.
त्याचबरोबर संधिलिन तेलामुळे फ्रोझन शोल्डरची जी समस्या असेल त्या समस्येमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे फायदा मिळतो आणि आराम मिळायला हे संधिलिन तेल खूप चांगल्या प्रकारे मदत करते. मित्रांनो, आता चला वेळ न घालवता आपण या संधिलिन ऑइलमध्ये कोणते कोणते 9 पॉवरफुल आयुर्वेदिक कंटेंट वापरलेले आहेत त्याबद्दल आता आपण सविस्तर माहिती घेऊया आणि त्याचे फायदे काय काय आहेत त्याबद्दल सुद्धा आता आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. मित्रांनो, संधिलिन ऑइलमध्ये सर्वात पहिला जो कंटेंट वापरलेला आहे तो आहे धन्वंतर तेल. धन्वंतर तेल हे वेदनाशामक आहे, त्याचबरोबर वात रोगांमध्ये या धन्वंतर तेलाचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. मित्रांनो, संधिलिन तेलामध्ये धन्वंतर तेलाचा वापर केला गेल्यामुळे वेदनाशमन होण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फायदा मिळतो. त्याचबरोबर वातापासून जे काही त्रास होतात तर वातशमन होण्यासाठी आणि वातापासून जो आपल्याला त्रास होतो तो त्रास कमी करण्यासाठी हे ऑइल आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मदत करते व आपल्याला आराम मिळायला या तेलामुळे खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. मित्रांनो, संधिलिन तेलामध्ये दुसरा जो कंटेंट वापरलेला आहे तो म्हणजे महानारायण तेल. महानारायण तेल हे सांधेदुखीच्या समस्येमध्ये खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. महानारायण तेल या संधिलिन तेलामध्ये वापरलं गेल्यामुळे आपल्याला सांधेदुखीची जर समस्या असेल तर त्या समस्येमध्ये हे तेल अतिशय खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. मित्रांनो, संधिलिन तेलामध्ये तिसरा जो कंटेंट वापरलेला आहे तो म्हणजे कर्पुरादी तेल. कर्पुरादी तेल यामध्ये वापरल्या गेल्यामुळे आपल्या शरीरावरती जर सूज आलेले असेल तर ते सूज कमी करण्यासाठी, त्याचबरोबर जॉईंट पेनची समस्या असेल तर ती समस्या कमी करण्यासाठी कर्पुरादी तेलाचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. या तेलामध्ये कर्पुरादी तेल असल्यामुळे आपली जी काही जॉईंट पेनची समस्या असेल, त्याचबरोबर आपल्याला जर इन्फ्लामेशन म्हणजे सूज जर आलेली असेल तर ती सूज घालवण्यासाठी या तेलाचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. मित्रांनो, संधिलिन तेलामध्ये चौथा जो कंटेंट वापरलेला आहे तो म्हणजे कोटम चुक्यादी ऑइल. कोटम चुक्यादी जे ऑइल आहे ते स्नायूंचं दुखणं असेल, सांध्यांचं दुखणं असेल, यासारख्या जीर्ण वात जे रोग असतात त्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. या संधिलिन तेलामध्ये कोटम चुक्यादी ऑइल असल्यामुळे जे स्नायूंचे दुखणे असतील, मसल पेन असेल तर त्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो आणि आपल्याला आराम मिळण्यासाठी हे तेल खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. मित्रांनो, संधिलिन तेलामध्ये पाचवा जो कंटेंट वापरला गेलेला आहे तो म्हणजे निलगिरी तेल. निलगिरी तेल हे त्वचेला थंडावा देतं आणि वेदना शमन करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. बरोबर संधिलिन तेलामध्ये सहावा जो कंटेंट वापरलेला आहे तो म्हणजे कापूर. मित्रांनो, या संधिलिन तेलामध्ये भीमसेनी कापूरचा वापर केलेला आहे. यामध्ये कापूरचा वापर केला गेल्यामुळे त्वचेला थंडावा देण्यासाठी आणि वेदना शमवण्यासाठी हे तेल खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. मित्रांनो, संधिलिन तेलामध्ये सातवा जो कंटेंट वापरलेला आहे तो म्हणजे पुदिना सत्व. पुदिना सत्व हे सुद्धा त्वचेला थंडावा देण्यासाठी आणि वेदना शमन करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. या तेलामध्ये पुदिना सत्व असल्यामुळे आपले जे मसल पेनची समस्या असेल आणि वेदना असतील त्या कमी व्हायला या तेलामुळे खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो.
मित्रांनो, संधिलिन तेलामध्ये आठवा जो कंटेंट वापरलेला आहे तो म्हणजे गंधपुरा तेल. गंधपुरा तेल हे नैसर्गिक वेदनाशामक आहे. या संधिलिन तेलामध्ये गंधपुरा तेलाचा वापर केला गेल्यामुळे ज्या वेदना आपल्या शरीराला होत असतात, जॉईंट पेनमध्ये ज्या वेदना होतात, त्याचबरोबर मसल पेनमध्ये ज्या वेदना होतात त्या शमवण्यासाठी, त्या वेदना कमी करण्यासाठी या संधिलिन तेलाचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. संधिलिन तेलामध्ये नववा जो कंटेंट वापरला गेलेला आहे तो म्हणजे ब्रुटनिना तेल, म्हणजे चहा पत्त्यादी तेल यामध्ये वापरलं गेलेलं आहे. मित्रांनो, चहा पत्त्यादी तेलाचा यामध्ये वापर केला गेल्यामुळे जे कंबरदुखी असेल, फ्रोझन शोल्डरची समस्या असेल किंवा स्नायू आखडण्यासारखी जी समस्या असेल, त्याचबरोबर वेदना होत असतील तर या सगळ्या समस्येमध्ये हे तेल खूप चांगल्या प्रकारे फायदा करते आणि या तेलाचा या संधिलिन तेलामध्ये वापर केला गेल्यामुळे आपल्याला या सर्व समस्येमध्ये खूप चांगल्या प्रकारे या संधिलिन तेलाचा वापर होतो. मित्रांनो, संधिलिन तेल हे one of the best oil आहे, त्यामुळे तुम्ही या तेलाचा वापर नक्की करू शकता. मित्रांनो, या संधिलिन तेलामध्ये हे सर्व 9 प्रकारचे आयुर्वेदिक पॉवरफुल कंटेंटचा वापर केला गेलेला आहे. त्यामुळे हे संधिलिन तेल जॉईंट पेनची समस्या असेल, मसल पेनची समस्या असेल, त्याचबरोबर फ्रोझन शोल्डरसारखी समस्या असेल, कंबरदुखी असेल, गुडघेदुखी असेल, त्याचबरोबर वेगवेगळे जे स्नायूंचे दुखणे असतील तर ते कमी व्हायला, त्या वेदना कमी होण्यासाठी या संधिलिन तेलाचा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होतो. चला तर मित्रांनो, आता आपण संधिलिन तेल वापरायचं कसं, त्याची वापरायची जी पद्धत आहे त्याबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, हे तेल वापरताना डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. जर तुम्हाला जॉईंट पेनची समस्या असेल, मसल पेनसारखी समस्या असेल तर अफेक्टेड एरियावरती दिवसातून 4 ते 5 वेळा हे ऑइल तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, माझं एक बेस्ट सजेशन राहील, जेव्हा तुम्ही रात्री झोपणार आहात त्यावेळेस तुम्हाला जिथे जॉईंट पेन असेल, मसल पेन असेल अशा ठिकाणी हे ऑइल लावायचं आहे आणि 4 ते 5 मिनिट हलक्या हाताने मसाज करायचे आहे. मसाज करून झाल्यानंतर आपलं जे अंग जिथे आपण ऑइल लावलेलं आहे ती बॉडी पूर्णपणे झाकून घ्यायची आहे. शक्यतो आपण मसाज ऑइल केल्यानंतर, म्हणजे या ऑइलने आपण मसाज केल्यानंतर, हे ऑइल लावल्यानंतर आपली बॉडी आपल्याला झाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपली बॉडी गरम राहिली पाहिजे. मित्रांनो, या तेलाचा तो वापर तुम्ही केल्यानंतर फॅनच्या खाली बसायचं नाहीये, फॅनची हवा जास्त प्रमाणामध्ये घ्यायची नाहीये, त्याचबरोबर एसीची हवा सुद्धा घ्यायची नाहीये. मित्रांनो, आपले शरीर जास्तीत जास्त जेवढं गरम राहील तेवढं आपल्याला जास्त फायदा या तेलाने होईल. मित्रांनो, हे तेल सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा सुद्धा तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही सकाळी वापरणार असाल तर हे तेल आंघोळीच्या 2 तास आधी लावायचं आहे आणि आपलं अंग झाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 तासांनी तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करू शकता. मित्रांनो, हे तेल वापरताना काही आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे तेल जर आपण वापरत असू त्यावेळेस आपण हाताने जर मसाज केलेली असेल तर तो हात आपल्या डोळ्याला लागता कामा नये किंवा हे ऑइल आपल्या डोळ्याच्या संपर्कात जास्त येता कामा नये. यामुळे आपल्या डोळ्याला त्रास होऊ शकतो, कारण यामध्ये निलगिरी आहे, कापूर आहे, असे नैसर्गिक घटक आहेत, त्यामुळे हे ऑइल आपल्या डोळ्याला लागता कामा नये. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे संधिलिन ऑइल आपल्याला कुठे मिळेल? तर मित्रांनो, हे संधिलिन ऑइल आपल्याला आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळतं. त्याचबरोबर जर तुम्हाला हे ऑइल आमच्याकडून मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर हे संधिलिन तेल जर आधी तुम्ही वापरलेलं असेल तर या संधिलिन तेलामुळे तुम्हाला काय काय फायदे झाले ते कमेंट करून अवश्य कळवा. त्याचबरोबर यासारख्या वेगवेगळ्या आयुर्वेदिक औषधांच्या माहितीसाठी आपल्या या Great Indian Ayurveda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.